तव तेजाचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे, स्पर्शातून त्या दाही दिशा द्रुत, उजळून टाकू पुसू पानिपत. जय शिवराय मित्रांनो, मी शिवव्याख्याता मधुकर बोडके आणि आपण वाचतोय डॉक्टर राज जाधव लिखित बहिर्जी नाईक ही कादंबरी. कथेचे निवेदक आहेत बहिर्जी नाईक. आजूबाजूला कोणी नाही याची खात्री करत मी बोललो, हो खरंच आहे, विश्वरूपी मडके जगदीश्वर घडवतो. मध्येच मराठी बोलल्यामुळे तो चपापला, परंतु वाक्याचा शेवट ऐकून त्याने माझ्याकडे चमकून बघितले. काय बोललात तुम्ही? त्याला हे वाक्य पुन्हा ऐकायचे होते. विश्वरूपी मडके जगदीश्वर घडवतो. नाईक? तो अतिशय हळू आवाजात आजूबाजूला बघत बोलला. नाईक सांगायचे तरी तुम्ही आहेत म्हणून? म्हणजे कोणीही येऊन बोलेल मी बहिर्जी नाईक आहे तर तुम्ही विश्वास ठेवणार का? मी त्याला उलट प्रश्न केला. असं कसं? परवलीचे वाक्य त्याच्या तोंडून बाहेर पडल्याशिवाय मी विश्वास ठेवणार नाहीच. सलीमचे तोंड बघण्यासारखे झाले होते. सावजीने मला कसे ओळखले हे त्याला अजूनही समजले नव्हते. तुम्ही आधी आत या. सावजी आम्हाला आत घेऊन गेला. घरात आल्याबरोबर सलीमने मला प्रश्न विचारला, त्याने तुम्हाला कसे काय ओळखले? मी बोललो ना, विश्वरूपी मडके जगदीश्वर घडवतो, हे फक्त त्याच्यासाठी ठरवून दिलेले परवलीचे वाक्य आहे आणि हे वाक्य फक्त मला आणि त्यालाच माहीत आहे, इतर कोणालाही नाही. आणि दुसऱ्या हेराला ओळखायचे असेल तर प्रत्येक हेरासाठी नायकाकडे एक वेगळा परवलीचा शब्द किंवा वाक्य असते आणि ते फक्त मला आणि त्या हेरालाच माहीत असते. मग इतक्या सगळ्या हेरांना दिलेले वेगवेगळे वाक्य किंवा शब्द तुमच्या लक्षात राहतात? त्याचा प्रश्न भाबडा होता. मी त्याला जास्त काही सांगू शकणार नव्हतो. तो माझा जीवाभावाचा मित्र होता, तरीसुद्धा हेर खात्याची आचारसंहिता त्याला ऐकवली असती तर त्याचे प्रश्न थांबलेच नसते. मी कितीही सांगत गेलो असतो तरी काही ना काही शिल्लक राहिलेच असते, कारण हेर खात्याचे गूढ समुद्राहून अधिक खोल असते, त्याचा तळ इतर कोणालाच लागणार नाही आणि म्हणून त्याला गुप्तहेर नाव आहे. माझ्याकडे त्या मितीला जवळपास अडीच हजार हेर काम करत होते. त्यात प्रमुख आणि पट्टीचे बांधील हेर सातशे होते. बाकीचे हेर सांगकामे होते. ते सांगितलेले काम करीत होते. त्यांना आपण कोणासाठी काम करतोय, का करतोय हे माहीत नव्हते.
त्यांना त्यांच्या कामाचा मोबदला मिळत होता आणि काम संपले की त्यांचे संपर्कसुद्धा पुन्हा कधीच होत नव्हता. संपूर्ण हिंदुस्थानात पसरलेल्या माझ्या सातशे जातीवंत हेरांसाठी वेगळा परवलीचा शब्द मी तयार केलेला होता. नाईक स्वतःची ओळख पटवण्यासाठी वेगळा शब्द किंवा वाक्य वापरत होता. हेर प्रमुख म्हणजे जिवाजी, विश्वास, सावित्री, विठोजी, भिकाजी, महादेव यांच्यासाठी वेगवेगळे शब्द होते. त्यांना आपसात ओळख पटावी यासाठी वेगळे शब्द होते. कुठलाच हेर हेर प्रमुख आणि नाईक सोडता इतरांना ओळखत नव्हता. हे सर्व कसे चालले हे सलीमला समजावून सांगणे ते प्रत्यक्षात चालवण्यापेक्षा कठीण होते. नाईक सावजी आमच्यासाठी त्यांच्या खास घड्यातून पाणी घेऊन आला. नाईक, काय आदेश? राजे आग्र्यात येणार आहेत. सावजीच्या तोंडावर आनंदाची फाक पसरली. म्हणजे आमचा महादेव आम्हाला दर्शन देणार तर? होय सावजी, यावेळी तुमची जिम्मेदारी फार मोठी आहे. येथे आग्र्यात तुम्ही आणि बाकी हेरांनी इतकी वर्षे घालवलीत ते यासाठीच असे समजा. वेळ पडली तर राजांच्या सुरक्षेची जिम्मेदारी सुद्धा आपल्यावर येऊन पडेल. नाईक, राजांना एकदा बघून झाल्यावर हा सावजी मरायला सुद्धा मागे हटणार नाही. मागचे दहा वर्षे आग्र्यात राहून मी काय केलं आहे हे मी माझ्या नायकाला आणि माझ्या राजांना दाखवण्यासाठी उत्सुक आहे. तुम्ही आग्र्यात आलात, राजे आग्र्यात येणार, इथली सर्व जिम्मेदारी माझी. सरळ औरंगजेबाच्या महालात सुद्धा प्रवेश मिळेल इतकी ओळख आहे माझी. सावजीच्या त्या बोलण्याने मला प्रचंड समाधान मिळाले. सावजी, माझी येथे राहण्याची व्यवस्था करा, परंतु तुमचा आणि आमचा काही संबंध नाही हे ध्यानी ठेवा. आणि हरदास वैद्याच्या महतीचा प्रचार प्रसार आपल्या हेरांकरवी करा. पुढचे मी बघतो. औरंगजेबाच्या सिंहासन रोहन आणि वर्धापन दिवसासाठी देशो देशीचे हजारो सरदार आणि मोठमोठाले आजामी आग्र्यात उतरतील, परंतु शिवाजी राजे या नावाची चर्चा आग्र्यात खुद्द औरंगजेबापेक्षा अधिक झाली पाहिजे. ती चर्चा तर आजही होते नाही. महाराजांनी शास्ता खान तिथून हुसकावून लावला. लाल महालावर झालेल्या हल्ल्याचा कथा येथे लोक एकमेकांना दंतकथा सांगाव्या तशा सांगतात. शिवाजी राजांना काही लोक भूत म्हणतात तर काही लोक देव म्हणतात. शिवाजी भिंतीतून आरपार गेल्याचे शास्त्रखानाच्या बेगमने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिल्याची चर्चा मी माझ्या कानाने ऐकली आहे.
शिवाजी चौदा हात लांब उडी मारतो, कुठूनही गायब होतो, कुठेही प्रगट होतो, त्याला काळी जादू येते, अशा एक ना अनेक चर्चा येथे रोज उमटत असतात. अहो त्याचं काय, मला सुद्धा ते खरं वाटतं, आपल्या हेरांना सुद्धा ते खरं वाटतं. राजांना जादू येत असेलच असं आमचा सुद्धा ठाम विश्वास आहे. नाहीतर उगीच कोणी इथे मोठे पराक्रम करतो की काय? सावजी बोलत होता. मी त्याच्यावर हसलो आणि काही क्षणात स्वतःवर हसलो. जे सावजीला इतक्या लोकांना आणि माझ्या हेरांना वाटत होते ते स्वराज्यातील कित्येक लोकांना वाटत होते. मला सुद्धा कित्येक वेळा ते सामान्य पुरुष नाहीत असेच वाटत होते. अशा अफवांना हवा द्या. प्रत्येकाच्या कानावर हे चमत्कार पडले पाहिजे. दिल्लीत जो कोणी येईल त्याला हे प्रसंग कळले पाहिजे. शिवाजी राजे या नावाला आग्र्यात असे वलय तयार करा की प्रत्येकाच्या तोंडात त्यांचेच नाव आणि मनात त्यांच्याविषयी आदरयुक्त असली तरी भीती मात्र असली पाहिजे. मी माझा मनसुबा सावजीला बोलून दाखवला. काळजी करू नका, हे आपले फकीर कव्वाली गायक घरोघरी जाऊन गायन भजन करणारी मंडळी कधी कामी येतील. आपल्या राजांचे गुणगान संपूर्ण आग्रा शहर करेल नाही. सावजी अत्यंत विश्वासपूर्ण बोलला. सावजीने आग्र्यात राहून किती चोख काम केले होते याचा अंदाज मला पुढच्या काही दिवसात आला. आपण अगदी योग्य माणूस दहा वर्षापूर्वी आग्र्यात पेरला याचा राहून राहून अभिमान वाटू लागला. दक्षिणेतून आलेल्या माझ्यासहित सर्वच हेराने आग्र्यात आपापली जागा घेतली. कुठेही कोणाला संशय आला नाही. प्रत्येकजण पाण्यात मीठ विरघळून जावे तसे आग्र्यात मिसळून गेले. सावजीने जोहार बागेच्या जवळ एका कोपऱ्यात त्रस्त व्यक्तीला मध्ये घालून माझ्यासाठी एका वैद्यशाळेचा बंदोबस्त केला. सावजीचा आणि माझा काही संबंध आम्हाला दाखवायचा नव्हता. माझी वैद्यगिरी अगदी अल्पावधीत वेग घेऊ लागली. घरोघरी जाऊन औषध मात्रा काढे लेप देण्यासाठी आग्रेच्या ह्या कोपऱ्यापासून तर त्या कोपऱ्यापर्यंत जाऊ लागलो आणि संपूर्ण आग्रा डोळ्याखालून घालू लागलो. आग्रा मोठं सुंदर शहर. ठिकठिकाणी बागा, चौक, सुशोभित केलेली घरे, बांधून तयार केलेले रस्ते, प्रशस्त बाजारपेठ आणि सुरक्षेसाठी ठिकठिकाणी लावलेली चौकी पहारे. औरंगजेब सुरक्षेच्या बाबतीत अतिशय जागरूक होता. मुघलांनी ठिकठिकाणी आपल्या पूर्वजांचे आणि आपल्या प्रिय लोकांचे थडगे अगदी मशिदीप्रमाणे सजवले होते. आपल्या पूर्वजांविषयी त्याच्या मनात किती प्रेम होते हा शंकेचा विषय असला तरी ती व्यक्ती मेल्यावर त्या व्यक्तीच्या नावाने थडगे बांधून आपले प्रेम व्यक्त करण्याची जणू काही तिथे प्रथाच होती. ताजमहल सारखी अतिशय सुंदर देखणी मोहक वास्तू संपूर्ण आयुष्यात कधी माझ्या बघण्यात आली नव्हती. शहाजहानने ही देखणी वास्तू प्रचंड मोठी रक्कम खर्च करून बांधली होती, जी पुढचे शेकडो वर्ष सौंदर्य आणि प्रेमाचे प्रतीक म्हणून अशीच उभी राहील. ताजमहल बांधून त्याने स्वतःचे नाव अजरामर करून ठेवले होते. लागलीच डोक्यात विचार आला, आपले राजे बांधतील का कधी अशी वास्तू? परंतु माझ्या अंतर्मनाने मला झिडकारून टाकले. राजांना अशी वास्तू उभारून आपले नाव अबाधित ठेवण्याची गरज नाही, तर त्या वास्तूवर राजांचे नाव असेल, ती वास्तूच अजरामर होऊन जाईल. शहाजहानने जेव्हा करोडो रुपये खर्च करून ताजमहल बांधला तेव्हा संपूर्ण उत्तरेत महागाई, गरिबी आणि भूकमारी होती. आपला राजा शहाजहानसारख्या रयतेला उपाशी ठेवून अशा वास्तू कधीच बांधत बसणार नाही. आपला राजा प्रत्येकाच्या हृदयात स्वतःसाठी एक ताजमहाल बांधून राहील, जो सूर्य चंद्र तारे असेपर्यंत तसाच अबाधित राहील. काजीबुवांच्या कमाल आयुर्वेदाच्या दीक्षेने आणि सलीमच्या साथीने आग्र्यात आम्ही चांगले नाव कमावले. दक्षिणेतून आलेला हरदासबुवा म्हणजे साक्षात धन्वंतरीची मेहेर आहे असे उद्गार तेथील मुसलमानी लोकांच्या तोंडून सुद्धा फुटू लागले. आदर मिळू लागला, ओळख निर्माण झाली. दुसरीकडे संपूर्ण आग्र्यात आमचे हेरांचे जाळे पसरले होते. ते सर्व मी माझ्या नजरेने बघत होतो. कुठे जागा शिल्लक तर राहिली नाही ना हे हेरत होतो. मे महिन्याच्या कडक उन्हात राजे आग्र्याला जवळ एक मुक्काम दूर आल्याची बातमी हेराने दिली. Rajgadh ते आग्रा तब्बल दोन महिन्याचा लांब पल्ल्याचा प्रवास करून राजांना आपसुकच थकवा जाणवत असेल. सोबत तीनशे लोकांची लवाजमा होता. आठ हत्ती, सामान बांधण्यासाठी सात उंट, शंभर लोकांचे घोडदळ, दोनशे चकोट धारकरी, महाराज, शंभूराजे आणि इतर खाशा लोकांसाठी पालख्या, सामान वाहून नेणारे वंजारी आणि पालखीचे बोई अशा जवळपास सातशे लोकांचा तो लवाजमा होता. सोबत स्वराज्यातून त्यांना साथ करण्यासाठी खासे हिरोजी फिरजत, छोटा सेवक मदारी मेहतर, त्र्यंबक पंत डबीर, रघुनाथ पंत कोरडे, बाजी सर्जेराव जेधे, निराजी रावजी ही शेलकी मंडळी होती. शिवाय मिर्झा राजांनी आपला खास कारभारी तेजसिंग कछवाह राजांना सोबत करण्यासाठी आणि सुरक्षेच्या हेतूने त्यांच्यासोबत दिला होता. औरंगजेबाने नेमून दिलेली गाजी बेग राजांना इथून तिथून मार्ग दाखवण्यासाठी राजांना सोबत करीत होता. संपूर्ण प्रवासात आमची खबर राजांना आणि राजांची प्रत्येक मुक्कामाची खबर मला मिळत होती. मागच्या दहा वर्षात सावजी आणि माझ्यामधला दुवा साधणारा महादेव आग्रा ते Rajgadh ह्या मार्गाचा जबरदस्त जाणकार होता. राजांनी Rajgadh, तुळजापूर, पैठण, औरंगाबाद, बुरहानपूर, हंडिया, भोपाळ, सिहोर, नरवर, धोलपूर या मार्गे प्रवास केला होता. ती वाट महादूने कित्येक वेळा तरी तुडवली होती. राजांचा मार्ग निर्धोक करण्याची जिम्मेदारी मी त्याच्यावर टाकली होती. तोरणा किल्ल्यावर भेटलेला महादू पुढे इतकी मोलाची कामगिरी करेल असे तेव्हा त्याला वाटले नसेल. एक मजल दूर आलेल्या राजांची मी खबर घेतली. औरंगजेबाने त्यांना खास पत्र लिहून त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी दरबारात हजर राहण्यास सांगितले होते. त्या पत्रात औरंगजेबाची भाषा अतिशय अदबीची होती. महाराजांना औरंगजेबाने वाटखर्ची म्हणून शाही खजिन्यातून एक लाख रुपये देण्याची सोय केली होती. वाटेत त्यांना त्रास होऊ नये म्हणून काजी बेगमला सोबत करण्यात सांगितले होते. वाटेत लागणाऱ्या सर्व मोगली सरदारांनी त्यांचा अगदी शहाजाद्यासारखा वकूब राखावा, त्यांना काही कमी पडू देऊ नये म्हणून खास लिहिले होते. त्यामुळे राजांचा प्रवास अतिशय शाही थाटात झाला होता. क्रमशः.
आणि हे विचारच घडवतील या संवेदनशील मनात क्रांती. राजे आहोत आम्ही, पण हात जोडून विनंती करतो, वेळ गेलेली नाही, जागे व्हा आणि आपल्या धमन्यांमध्ये जागवा मर्द मराठ्यांचं सळसळत रक्त. अरे कोण होते माझे मावळे? ही सर्वसामान्य जनता. मी त्यांना अभय दिलं आणि त्यांनीच स्वराज्य घडवलं. माझ्या लेकरांनो, ही तीच वेळ आहे जशास तसं वागायची, महाराष्ट्र घडवण्याची, पुन्हा स्वराज्य स्थापन करण्याची. आम्ही रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतलेली, तुम्ही शपथ घ्या. माझ्यासोबत म्हणा, हा महाराष्ट्र आपला आहे, त्याचं रक्षण करणं, महाराष्ट्र अस्मिता राखणं हे माझं कर्तव्य आहे. बोला हर हर महादेव, हर हर महादेव.